नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात टॉप 15 घडामोडी. तुर्कीमध्ये सध्या मोठ्या राजकीय उलथापालथींचे संकेत मिळत आहेत. अध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगन यांच्या विरोधात हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरत संतप्त निदर्शने सुरू केली आहेत. देशातील परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की तुर्की प्रशासनाने पुढील 4 दिवस कोणत्याही प्रकारच्या निदर्शनांवरती बंदी घातली आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षांपासून अध्यक्ष एर्दोगन यांनी मुस्लिम जगतात आपली शक्ती सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आता त्यांच्या स्वतःच्याच देशातच त्यांची सत्ता कमकुवत होत असल्याचं चित्र दिसतंय. आज पहाटे येमेनमधून झालेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यानंतर देशाच्या अनेक भागांत हवाई हल्ल्याचे सायरन वाजल्याचं इस्रायल लष्करानं म्हटलंय. जेरुसलेममध्ये सायरन वाजल्यानंतर काही वेळातच अनेक स्फोटांचे आवाज आले, परंतु कोणतीही जीवितहानी झालेली नाही. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी कीव आणि मॉस्को यांच्यात मर्यादित युद्धबंदीसाठी सहमती दर्शवली आहे, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनच्या ऊर्जा प्रकल्पांची दीर्घकालीन सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी त्यांच्या मालकीचा विचार करावा असे सुचवले. नेपाळींच्या 3 कोटी रुपयांच्या भारतीय आर्थिक मदतीनं बांधलेल्या शाळेच्या इमारतीचे बुधवारी उद्घाटन करण्यात आले. नेपाळ भारत विकास सहकार्य अंतर्गत मिळालेल्या अनुदानाचा वापर मकवानपूर जिल्ह्यातील जलकल्याण माध्यमिक शाळेतील इमारत आणि इतर सुविधांच्या बांधकामांसाठी करण्यात आला. मकवानपूर येथील जिल्हा समन्वय समितीचे प्रमुख ललित बहादूर घलान आणि भारतीय दूतावासाचे प्रथम सचिव बसिस्त नंदा यांनी शाळेच्या इमारतीचे उद्घाटन केले. इस्रायली लष्करानं युद्धबंदी संपुष्टात आणल्यानंतर गाझावरती सर्वात प्राणघातक हल्ला केलाय. इस्रायली लष्करानं अवघ्या 10 मिनिटांत एकामागून एक हल्ले करून 80हून अधिक लक्ष्ये उद्ध्वस्त केली आहेत. इस्रायली लष्करानं सांगितलंय की लढाऊ विमानांनी अवघ्या 2 मिनिटांत सर्व लक्ष्य नष्ट केली आहेत. या हल्ल्यात 400हून अधिक लोक मारले गेलेत. अमेरिकेने इराण समर्थित हुथी बंडखोरांविरोधात मोठी कारवाई केली असून दरम्यान अमेरिकेने पुन्हा एकदा येमेनच्या हुथी बंडखोरांवरती हल्ले करण्यास सुरुवात केली आहे. अमेरिकेने येमेनची राजधानी साना येथे हवाई हल्ले केले असून यामध्ये 9 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. जखमींमध्ये 7 महिला आणि 2 लहान मुलांचा समावेश आहे. परवान्याची मुदत संपल्यानंतरही भारतात राहून त्यांच्या अनिवार्य राष्ट्रीय सेवा कर्तव्यांचं पालन न करणाऱ्या भारतीय वंशाच्या सिंगापूरच्या 28 वर्षीय तरुणाला येथील न्यायालयानं त्यांच्या शिक्षेविरुद्धचे अपील फेटाळल्यानंतर 14 आठवडे तुरुंगवास भोगावा लागणार आहे. उच्च न्यायालयाने एका पॅनेलने बुधवारी नरेश कुमार नागेश्वरम यांचा दावा फेटाळून लावलाय.
मणिपूरमध्ये मागील काही महिन्यांत प्रचंड हिंसाचार सुरू आहे, पण काही कालावधीनंतर हा हिंसाचार थांबला होता. असे असतानाही आता पुन्हा एकदा येथे हिंसाचार उफाळून आलाय. मणिपूरच्या चुराचांदपूरमध्ये हा हिंसाचार झाल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये झालेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाले. झोमी हमार जमातीतील संघर्षामुळे हा हिंसाचार घडलाय. भीम UPIद्वारे छोट्या व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारने प्रोत्साहन योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही माहिती दिली आहे. या योजनेअंतर्गत कमी रकमेच्या प्रत्येक व्यवहारावर 0.15% प्रोत्साहन देण्यात येणार आहे. देशात सध्या एकंदर वीज निर्मितीच्या क्षेत्रात हरित ऊर्जा निर्मितीचा वाटा 42% इतका आहे, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. नवी दिल्लीत काल झालेल्या 32व्या Convergence India Expo, Smart Mobility India Expo आणि 10व्या स्मार्ट सिटी इंडिया कार्यक्रमाला संबोधित करताना ते बोलत होते. अमेरिकन बहुराष्ट्रीय फास्ट फूड चेन मॅकडोनल्ड्स हैदराबादमध्ये त्यांचे भारतातील कार्यालय आणि ग्लोबल कॅपॅबिलिटी केंद्र सरकार करणार आहे, अशी घोषणा करण्यात आली आहे. मॅकडोनल्ड्सचे अध्यक्ष आणि CEO Chris केमजिन्स्की यांनी तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी भेटीची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाच्या म्हणण्यानुसार भारतासाठी सार्वजनिक कार्यालयाची 2000 जिल्हा योजना आखण्यात आली आहे. नासाच्या अनुभवी अंतराळवीर सुनीता विल्यम्स या तब्बल 9 महिने अंतराळात घालवून सुखरूप पृथ्वीवर परतल्या आहेत. यांच्या यशस्वी परताव्यामुळे भारतातही मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. विशेषतः गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील त्यांच्या कुटुंबियांसाठी ही मोठी आनंद वार्ता आहे. भारताशी घट्ट नातं असलेल्या सुनीता विल्यम्स यांनी लवकरच भारत भेटीचे संकेत दिले आहेत. बहुप्रतीक्षित मल्याळम चित्रपटांपैकी एक एम्प्युरन 27 मार्च रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. आयमॅक्सवर प्रदर्शित होणारा हा पहिला चित्रपट असेल. मल्याळम अभिनेता मोहनलाल यांनी त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरती ही बातमी शेअर केली आहे. 27 मार्च पासून जगभरातील निवडक बाजारपेठांमध्ये आयमॅक्स स्क्रीनवरती हा तमाशा पहा, असे मोहनलाल यांनी लिहिलंय. BCCIने गुरुवारी दुबई येथे या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या ICC champions trophy जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाला 58 कोटी रुपयांचं रोख बक्षीस जाहीर केलंय. रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतानं अंतिम सामन्यात न्यूझीलंडला 4 विकेट्सनं हरवून तिसरं चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद पटकावलंय. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी थॉमस बाख यांच्या जागी येण्याची शर्यत आज शिगेला पोहोचली आहे. Juan Antonio Samaranch Junior, Sebastian Coe आणि कर्स्टी कोव्हेंट्री यांच्यात चुरस आहे, परंतु उर्वरित गटातून बाहेर पडण्याची शक्यता आहे. ग्रीसमधील कोस्टा न्याव रिनो येथील निवडणुकीत या तिघांपैकी कोणीही ऐतिहासिक विजयी ठरेल. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.